आता गणेश मंडळांना अचंबित करणारी बातमी, तुम्ही जर तुमच्या मंडळाची पाच फुटापेक्षा जास्त मूर्ती बसवणार असाल तर ती समुद्रात, नदीत किंवा तलावामध्ये विसर्जन करता येणार नाही. Vasai विरार शहर महानगरपालिकेने हा निर्णय घेतलेला आहे. कोर्टाच्या आदेशानंतर पालिकेने पुढाकार घेत काल एक मीटिंग झाली. ह्या मीटिंगमध्ये मूर्तिकार आणि सर्व गणेश मंडळ उपस्थित होते आणि ह्या मीटिंगमध्ये सांगण्यात आलं की ज्या पी यू पीच्या मोठ्या मूर्ती असतील त्यांना समुद्रात देखील विसर्जन करता येणार नाही, त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. बंद पडलेल्या ज्या खदानी आहेत त्यामध्ये पावसाचं पाणी साठेल, त्या खदानीमध्ये ह्या मूर्तींचं विसर्जन करावं लागणार आहे. तर तुम्ही चार फुटाची किंवा तीन फुटाच्या मूर्ती बसवणार असतील तर त्यासाठी पालिकेने जागोजागी कृत्रिम तलावाची व्यवस्था करणार आहे आणि यंदा कृत्रिम तलावाची उंची देखील वाढवता वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे चार फुटापर्यंतची मूर्ती कृत्रिम तलावामध्ये विसर्जित करण्यात येणार आहे. प्रश्न आता हा उपस्थित झालेला आहे की गणेशोत्सव जवळ आला की सरकारला आणि पालिकेला पर्यावरणाची जाग येते. केवळ पी यू पीच्या मूर्तीमुळेच पर्यावरण विदूषित प्रदूषित होतं का, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. परंतु राज्य सरकार येत्या तीस तारखेला समुद्रात विसर्जन करण्यावर एक वेगळा निर्णय देखील घेणार आहे. त्यामुळे या निर्णयाकडे सर्वांचे डोळे लागलेले आहेत. जर मोठ्या मूर्त्या समुद्रात विसर्जन करता आल्या नाही तर त्यामुळे मोठं मंडळांपुढे मोठं संकट उभं राहणार आहे की आपल्या देवबाप्पाचं विसर्जन नेमकं करायचं कुठे. एकीकडे तुम्ही नालेसफाई सुरू आहे, नाल्यामध्ये बघितलं तर मोठ्या प्रमाणावर प्लॅस्टिक आवडतं, प्लॅस्टिकच्या बाटल्या सापडतात, त्यावेळी पर्यावरण कुठे जातं. तुम्ही जर बघितलं तर वसईतले डोंगर, नदी, नाले जे आहेत की त्याच्यावर अतिक्रमण होत चाललेलं आहे आणि सर्वांचा ऱ्हास होत चाललेला आहे, तेव्हा पर्यावरण कुठे जातं. गणेशोत्सव जवळ आला की दोन महिन्याआधी सर्वत्र पर्यावरणाच्या जे आहे की गोष्टी केल्या जातात आणि पर्यावरणाबद्दल चर्चा केली जाते. परंतु असो, या सर्वाला आता कसं सामोरं जायचं हाच प्रश्न गणेश मंडळांपुढे पडलेला आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही मूर्ती बुक केलेली नसेल तर सर्व गोष्टीचा विचार करा आणि नंतरच मूर्ती बुक करा.
काल असं ऐकायला आलं की महानगरपालिकेच्या मीटिंगमध्ये कोर्टाच्या आदेशानुसार आपण पी ओ पीचे मूर्ती जे आहेत ते समुद्रात विसर्जन नाही करावा आणि खदानीत किंवा तलावात विसर्जन करावं असं सांग किंवा कृत्रिम तलावात विसर्जन करावं असं सांगला सांगितलं जात आहे. पण ह्या गोष्टीत असं नाही की मी पण एका टाईमला एका मंडळाचा पदाधिकारी राहिलो आहे आणि मोठ्या मूर्ती समुद्रात नाही घेऊन गेले तर करायचं कुठे, म्हणजे तलावात त्या मूर्ती संभवत नाही. आणि असं का की फक्त गणपती येतानाच हे सर्व नवीन रूल का येतात, म्हणजे नवीन हे का आणतात फक्त गणपती विसर्जन? म्हणजे असं पर्यावरणात बघायला गेलं की खूप काय होतोय, गाड्यामुळे पण पर्यावरणात प्रदूषण होत आहे. पण ते ठीक आहे, आम्ही सरकार हे सु कोर्टाचा आदेश मानू, पण असं आहे की काहीतरी उपाय काढायला पाहिजे याचे. म्हणजे असं तुम्ही मोठ्या मूर्ती थांबवून फक्त तल याच्यात समुद्रात नाही करायचं असं चालत नाही. तर.
दरवर्षीप्रमाणे आपण या वर्षी देखील सर्व गणेश भक्त, गणेश मंडळ, मूर्तिकार, मूर्ती गणेश बाप्पाची मूर्ती वितरक, राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांची आज बैठक आयोजित केली होती आणि माननीय उच्च न्यायालयाचे जे निर्देश आलेले होते त्या निर्देशाप्रमाणे सर्व गणेश भक्तांना अवगत केलेलं आहे. त्यानुसार आपण प्रत्येक वर्षाप्रमाणे कृत्रिम तलावाची व्यवस्था देखील यावर्षी करणार आहोत. आणि गणेश भक्तांच्या सूचना अशा आहेत की ज्या मोठ्या मूर्ती असतील, चार फुटापेक्षा जास्त मूर्ती असतील, त्या मूर्ती मात्र आपण कृत्रिम तलावात जर विसर्जित करायचे असतील तर आपल्याला कृत्रिम तलावांच्या साईज देखील मोठ्या कराव्या लागणार आहेत. ही सूचना आम्ही यावेळेस मान्य करतो आहे. त्याचप्रमाणे ज्या पी ओ पीच्या मोठ्या मूर्ती असतील त्या आपल्याला सरळपणे आपल्या जे बंद पडलेल्या खाणी आहेत, ज्या ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं आहे त्या ठिकाणी देखील महापालिकेचे जे फायर डिपार्टमेंटच्या कर्मचारी आहेत, आपले पोहणारे आपले नागरिक आहेत आणि महापालिकेची जी यंत्रणा आहे त्यांच्या माध्यमातून आपल्याला विसर्जित करता येणार आहेत.
समुद्रात विसर्जन करायला परवानगी असेल?
पी ओ पीच्या कोणत्याही मूर्त्या नैसर्गिक जलस्रोत, नदी, नाले, खाडी, समुद्र, पॉन्ड्स या ठिकाणी विसर्जित करता येणार नाही अशा सूचना देखील मान्य उच्च न्यायालयाच्या प्राप्त झाल्या आहेत. तत्पूर्वी ह्या सूचना, ह्या रिकमेंडेशन केंद्रीय प्रदूषण मंडळाने त्यांची जी एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे त्यांनी तयार करून मान्य उच्च न्यायालयाला सादर केलेल्या होत्या आणि त्याच सूचना उच्च न्यायालयाने सर्व आपल्या आदेशामध्ये निर्गमित केलेल्या आहेत.